मीन रास. मीन राशीच्या जातकांसाठी हा आठवडा भावनिक निर्णयांना स्थिरता देणार असून तुमच्या अंतर्मनातील विचारांना योग्य दिशा देणारा आहे. या काळात तुम्ही घेतलेले प्रत्येक पाऊल आधीपेक्षा अधिक परिपक्व आणि अनुभव संपन्न वाटेल, कारण ग्रहस्थिती तुमच्या करुणेमध्ये शक्ती तर अंतर्ज्ञानामध्ये तेज निर्माण करणार आहे. तुमच्याकडे आधीपासूनच असलेले व न सुटलेले काही प्रश्न ह्यावेळी निराकरण होण्यास सुरुवात होईल. जे निर्णय तुम्ही सतत टाळत होता ते निर्णय आता स्वच्छपणे घेण्याची ऊर्जा तुम्हाला ह्या आठवड्यात मिळणार आहे. कामकाजाच्या क्षेत्रात नवीन गती निर्माण होतील. विशेषतः ज्यांना सर्जनशील कामे आहेत त्यांच्यासाठी हा आठवडा अद्भुत ठरेल, कारण कल्पकता प्रखर होऊन सतत नवे विचार, सतत नवी दिशा, सतत नवे संकल्प तुमच्याकडे येत राहतील. वरिष्ठांवर तुमच्या स्थिरतेचा आणि शांततेचा प्रभाव पडेल. तुमच्यावर एखादे महत्त्वाचे कार्य सोपवले जाऊ शकते, जे प्रथमदर्शनी कठीण वाटेल, पण तुम्ही ते सहजगत्या साध्य करू शकाल. स्वतःलाही आश्चर्य वाटेल. आर्थिक बाबतीत ह्या आठवड्यात आशादायक संधी येतील आणि काही दिवसांपासून प्रलंबित असलेली पैसा मिळण्याची साधने या आठवड्यात विशेष कार्यान्वित होतील. विशेषतः सात ते दहा तारखेच्या दरम्यान तुमचे नशीब तुमच्या बाजूने उत्तम साथ देणार असून एखादं जुनं येणं वसूल होईल. अचानक झालेला धनलाभ, त्यामुळे आर्थिकदृष्ट्या स्थिरता येईल. संबंधाबाबत हा आठवडा अत्यंत कोमल आणि भावनिक समाधान देणारा असून जोडीदारासोबत गोडवा वाढेल, तसेच एकमेकांच्या विचारांशी जुळणारी ऊर्जा निर्माण होईल. जे पूर्वी विस्कटलेले होते ते पुन्हा जुळू लागेल. प्रेमसंबंधात असणाऱ्यांनी आपल्या भावना स्पष्ट शब्दात बोलून दाखवल्यास अडथळे आपोआप दूर होतील. मीन राशीच्या जातकांसाठी चांगली ओळख किंवा नवीन संपर्क येण्याची शक्यता ह्या आठवड्यात ठळकपणे आहे. आरोग्याच्या बाबतीत ह्या आठवड्यात मानसिक स्थिरता महत्त्वाची ठरेल, कारण मनामध्ये काळजी किंवा ओझे निर्माण करणारी ऊर्जा येण्याची शक्यता आहे. त्यामुळे योग्य वेळी विश्रांती घेणे गरजेचे आहे. पोटाशी संबंधित त्रास किंवा झोपेची कमतरता जाणवू शकते, त्यामुळे पाण्याचे योग्य प्रमाण असणे गरजेचे आहे. दिवसातून काही मिनिटे शांत बसून श्वासोश्वासाची तालीम करणे अत्यंत उपयुक्त ठरेल. नोकरी किंवा व्यवसायात सहकाऱ्यांचे सहकार्य उत्तम राहील. मात्र काही व्यक्ती बोलण्याने तुम्हाला दुखावण्याचा प्रयत्न करू शकतात, पण तुम्ही शांतपणे त्यातून मार्ग काढाल, कारण तुमची स्थितप्रज्ञ वृत्ती या आठवड्यात जास्त प्रभावी ठरणार आहे. प्रवासाचे योग जुळून येतील. विशेषतः धार्मिक किंवा आध्यात्मिक स्थळी जाण्याचा विचार अचानक मनात येईल. तो लाभदायक देखील ठरेल, कारण त्यामुळे तुमची मानसिक ऊर्जा शुद्ध होऊन नव्या कामाची प्रेरणा मिळेल. घरगुती वातावरण शांत राहील, परंतु एखाद्या सदस्याच्या आरोग्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे, कारण त्यांच्याकडे केलेल्या दुर्लक्षामुळे तुम्हालाच पुढे थोडासा त्रास होऊ शकतो. मीन राशीच्या विद्यार्थ्यांना अभ्यास करणाऱ्यांसाठी हा आठवडा अनुकूल असून लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढेल आणि पूर्वी अडलेल्या विषयांवर आता तुम्ही सहज प्रभुत्व मिळवू शकाल. साहित्य, संगीत, अध्यात्म ह्या क्षेत्रातील मीन राशीच्या जातकांना या आठवड्यात साक्षात्काराचा अनुभव येईल. नवीन दिशा, नवीन भावना, नवीन प्रकाश मनावर पडून काही महत्त्वपूर्ण निर्णय या आठवड्यात मीन राशीचे जातक घेऊ शकतात.
कामाच्या ठिकाणी नवीन करार, नवीन ग्राहक मिळून व्यावसायिक वाढ साधेल आणि यशाच्या दृष्टीने एक महत्त्वाची चाल तुम्ही या आठवड्यात करून टाकाल. गुंतवणुकीबाबत सावधगिरी आवश्यक असून भावनिक निर्णयाने गुंतवणूक केल्यास नंतर पश्चातापाची पाळी येऊ शकते. त्यामुळे तज्ज्ञांचा सल्ला घेतल्याशिवाय कोणताही मोठा निर्णय घेऊ नका. वरिष्ठ अधिकारी तुमचे कौतुक करतील आणि तुमचा शांत व परिपक्व स्वभावामुळे तुम्हाला भविष्यात महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या देऊ शकतात. कुटुंबातील नातेसंबंध या आठवड्यात अधिक मजबूत होतील आणि एखाद्या जुन्या काळातील आठवण पुन्हा सगळ्यांना एकत्र आणेल. दानधर्माचे कार्य करण्याची इच्छा वाढेल आणि एखाद्याला मदत केल्याने मनामध्ये अपार समाधान निर्माण होईल. या आठवड्यात अंतर्मनात चालणारा संघर्ष मंदावून तुम्ही अधिक स्थिर, शांत आणि आध्यात्मिकदृष्ट्या उन्नत व्हाल. हा आठवडा तुम्हाला खऱ्या अर्थाने स्वतःशी भेट घडवून आणेल आणि तुमच्या आयुष्यातील पुढील टप्प्याला योग्य दिशा देईल, ज्याचा प्रभाव पुढील अनेक आठवड्यापर्यंत तुम्हाला जाणवेल. मीन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे तीन, सात व नऊ. शुभ रंग आहे केशरी व पांढरा. शुभ वार आहे गुरुवार. शुभ दिनांक आहे नऊ, अकरा व बारा डिसेंबर. मीन राशीसाठी या आठवड्याचा उपाय, घरातील ईशान्य दिशेला एका पिवळ्या कपड्यावर ओम गुरवे नमः हा मंत्र अकरा वेळेला लिहा आणि तो पाण्यामध्ये विसर्जन करा. तसेच तुळशीसमोर तुपाचा दिवा लावा. त्यामुळे दिवसभर मनातील ताण हलका होईल, आर्थिक स्थिरता वाढेल आणि गुरुचे पूर्ण आशीर्वाद मीन राशीच्या जातकांना प्राप्त होतील.